अकोला जिल्ह्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी बुधवारी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. दरम्यान हा पदभार स्वीकारताना मावळते जिल्हाधिकारी अजित कुंभार हे मात्र कुठेही पदभार देताना उपस्थित नव्हते. वर्षा मीना यांनी जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारताच विविध विभाग प्रमुखांची ओळख करून घेतली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध भागांची पाहणी केली. जिल्हाधिकारी यांनी कार्यालयाची नवीन इमारत, जिल्हा नियोजन भवन, उपहारगृह, अभिलेखागार व विविध कार्यालयाची पाहणी केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी महेश परंडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, जोगेंद्र कटारे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोडे, तहसीलदार सुरेश कवडे आदी उपस्थित होते. पण मावळते जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी रीतसर त्यांचा पदभार का दिला नाही अशी चर्चा प्रशासकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. नेमक्या कुठल्या लोकप्रतिनिधीने तुम्हाला आता विधिमंडळात चकरा मारायला लावतो ते पहा असे म्हणत अजित कुंभार यांची बदली केली अशी चर्चा दबक्या आवाजात प्रशासकीय वर्तुळात आहे. नेमक्या कुठल्या मुद्द्यावर आणि कुठल्या फाईलसाठी अजित कुंभार यांची बदली झाली अशी विचारणा आता होत आहे. नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी पदभार घेताना देखील मावळते जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची अनुपस्थिती अनेक प्रामाणिक कर्मचाऱ्यांना खटकत होती.